शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आलो आहोत आज शहादा या ठिकाणी ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनासाठी. आता आपण शेतकरी बंधूंनो इथं कृषी प्रदर्शन पाहणार आहोत. हे बघा, या ठिकाणी आपण बुकिंग ही करावी लागणार आहे आपल्याला आणि या ठिकाणी बुकिंग करून आपण पाहू शकता शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी हे बघा बुकिंग चालू आहे या कृषी प्रदर्शनाची आणि आपल्याला या मॅडमांनी हे बघा हे आता टोकन हे दिलेलं आहे.
रजिस्ट्रेशन कुठे तिकडे करायचं का?
आणि शेतकरी बंधूंनो हे बघा, हे ॲग्रोवर्ल्डची टीम आहे पूर्ण आणि ॲग्रोवर्ल्डची टीम इथं संपूर्ण आपल्याला हे बघा इथं शेतकरी रांगेत उभे आहेत आणि यामध्ये रजिस्ट्रेशन इथं यांचं चालू आहे.
हॅलो, रजिस्ट्रेशन. नरेंद्र पाटील, नरेंद्र पाटील. हां, 95 52 52 34 60 1.
हे बघा ॲग्रोवर्ल्ड. ठीक आहे, आता आपण जाऊया डायरेक्ट थेट स्टॉलवरती. हे बघा, ही पास जी आता आपण प्रदर्शनात आलेलो आहोत आणि ही पास जी आहे ही आपल्याला इथे जमा करायची आहे. हे घ्या, हे बघा इथे ह्या पासेस या कृषी प्रदर्शनात जमा करताना दिसत आहेत त्यांचे मेंबर्स. हे ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन पाहू शकता शेतकरी बंधूंनो. आपण आता हा जो जैन इरिगेशन सिस्टीम यांचे हे प्रोडक्शन आहे, यामध्ये पाहू शकतात कुठले कुठले कंपनीज यांचे जैन इरिगेशन यांचे ही जी कंपनीचे सगळे प्रॉडक्ट्स आणि ऑल प्रोडक्शन्स या ठिकाणी आहेत. हे जैन इरिगेशनचे उत्पादन या ठिकाणी आहेत आणि जैनचे हे टिश्यू कल्चर, डाळिंबाचे रोपं, केळीचे रोपं आणि पपईचे रोपं.
हा, केळीचे आहे. आपल्याकडे केळीच्या पाच व्हरायटी आहे: नेंद्रन, बोंतन, मोंतन, रेड बनाना आणि ग्रँड.
हे बघा शेतकरी बंधूंनो, हे प्लॅन्टोचं स्टॉल आहे. हे निर्मल कंपनीचं स्टॉल या ठिकाणी आहे. निर्मल कंपनीचे विविध प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेले आहेत प्रदर्शनासाठी. हे शंभूराजे नर्सरीचं हे आहे, केळीचं रोप हे प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत केळीचे रोप.
हे महाराष्ट्र शासनाचं स्टॉल इथे यांनी लावलेलं आहे आणि त्यामध्ये कृषी विभागाचं हे स्टॉल आहे. कृषी विभागाच्या स्टॉलवरती शासनाचे काही मेंबर्स आहेत, त्यामध्ये पाहू शकता शेतकरी बंधूंनो. आणि या ॲग्रोवर्ल्डमध्ये पाहू शकता शेतकरी बंधूंनो.
बायोसेप्टिक टँक, ज्या सिमेंट कॉन्क्रीटच्या टाक्या तयार होतात त्याला पर्याय म्हणून आपण FRP मध्ये टँक बनवला आहे. FRP मध्ये टँक बनवायचं मेन उद्देश म्हणजे FRP long life आहे, तिला 150 वर्ष आयुष्यमान आहे, परंतु कंपनी 50 वर्षाची गॅरंटी देते या मटेरियलची.
बरं, यांचे हे प्रोडक्शन आहे शेतकरी बंधूंनो, पाहू शकता तुम्ही.
ही
यांनी हे प्रोडक्शन इथे प्रदर्शनासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत आणि त्यासाठी
बायोसेफ्टिक टँक
बायोसेफ्टी टँक आहेत.
आणि
ॲग्रोवर्ल्डचंच प्रोडक्ट आहे.
ओके, ॲग्रोवर्ल्डचंच प्रोडक्ट आहे असं त्यांचे प्रतिनिधी इथं आहेत आणि प्रतिनिधी.
पुढच्या 50 वर्षामध्ये
हे दोन दोन प्रकारची आहे. याची एवढी कॅपॅसिटी की पुढच्या 50 वर्ष हे भरणार नाही, याची गॅरंटी कंपनी घेते.
ठीक आहे, धन्यवाद.
त्याच पद्धतीने 20 वर्षांची वॉरंटी पण आहे. काहीही झालं तर रिप्लेस करून भेटेल.
ओके, धन्यवाद. हे आहे ओम गायत्री नर्सरीज यांचे जे प्रोडक्शन आहे ते आपण पाहू शकता शेतकरी बंधूंनो. हे आहे स्टॉल मेट्रोजेन बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड यांचे हे प्रोडक्शन आहे. त्यांचे काही प्रतिनिधी इथं शेतकरी बंधूंची गर्दी पाहू शकता. त्यामध्ये सर्व प्रतिनिधी शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करत आहे. हे आहे नमो बायो प्लांट्स यांचं. हे जैन इरिगेशन सिस्टीम यांचे स्टॉल येथे आहे. शेतकरी बंधूंनो, हे आहे पाटील बायोटेक प्लॅन्टो कृषी तंत्र हे उत्पादित केलेले केळी, हे आणि यांचे टोमॅटो आहेत. हे आहे फ्लावर, ॲपल बोर आणि कांदे, टरबूज, केळी त्यांचे प्रतिनिधी बसलेले आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, हे रेवा फ्लोरा कल्चर त्यांचे हे प्रोडक्ट्स आहेत. नमस्कार.
हे आहे नेशन ॲग्री बायोटेक त्यांचे हे प्रोडक्ट्स आहेत केळीचे. हे आहे श्री नर्सरीज. विहॅन ॲग्री इनपुटचं हे स्टॉल आहे. त्यावरती हे मल्चिंग्स आणि विविध ताडपत्री वगैरे त्याच्यावरचे प्रोडक्शन. हे विविध शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतायत. आणि हे आहे पाटील बायोटेक. पाटील बायोटेक यांचं हे जे प्रोडक्ट्स आहेत आणि त्यामध्ये आपल्याला त्यांनी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत सगळे काही प्रोडक्ट्स. आणि इथं शेतकरी बंधूंची चर्चा करताना त्यांचे प्रतिनिधी दिसत आहेत आणि त्यामध्ये पाहू शकता शेतकरी बंधूंनो, हे आहे सानप नर्सरी यांचा स्टॉल आहे आणि यांच्या स्टॉलवरती शेतकरी बांधवांना इथं मार्गदर्शन करता येते, पाहू शकता. हे आहे टाटा पॉवरचं सोलर हब. त्यामध्ये ते सगळे त्यांनी प्रदर्शनासाठी ठेवलेले सगळे इक्विपमेंट आणि ते साठी
तुला माहिती होईल, माहितीच एक आधार असते प्रदर्शन.
हे प्रदर्शनासाठी ठेवलेलं आहे. HU Gugde biotech त्यांचा हा स्टॉल आहे. शेतकरी बंधूंनो, टेक स्मोक पाईप्स यांचे हे सगळे प्रोडक्शन या ठिकाणी त्यांनी अवेलेबल प्रदर्शनासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, KB या कंपनीचे सगळे प्रोडक्शन्स आणि त्या ठिकाणी सगळे प्रोडक्ट्स त्या ठिकाणी प्रदर्शनासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. आणि शेतकरी बंधूंनो पाहू शकता या ठिकाणी हे गुरुकृपा पूर्वा केमटेकचं हा स्टॉल आहे आणि या ठिकाणी सगळे प्रोडक्ट्स त्यांनी या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. आणि पाहू शकता शेतकरी बंधूंनो, हे आहे फार्म ड्रॉप नावाचं ठिबक सिंचनाची कंपनी आहे आणि त्यांचे प्रदर्शनासाठी इथं सगळे अवेलेबल हे मटेरियल ठेवलेलं आहे त्यांनी, ठिबक सिंचनाचे संच वगैरे. हे आपण आलो आहोत आता दैविक कॅप्सूलच्या याच्यावरती आणि नमस्कार. आणि या ठिकाणी शेतकरी बंधूंची या स्टॉलवर नोंदणी चालू आहे आणि पाहू शकता शेतकरी बंधूंनो, पिनॅकल ॲग्रीटेक यांचा हा स्टॉल आहे आणि यांचे सगळे जे प्रोडक्ट्स आहेत या ठिकाणी त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहेत शेतकरी बंधूंनो. हे आहे बालाजी नर्सरी, यांनी पण इथं स्टॉल प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. यांचे हे पपईचे रोप आणि इतर पिकांचेही त्यांनी रोपं हे ठेवलेले आहेत. मिरची, झेंडू, कलिंगड, टरबूज, खरबूज सगळेच या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केले आहेत प्रदर्शनासाठी. बायोसिस प्लांट प्रायव्हेट यांनी हे केळीचे काही प्रोडक्ट्स आहेत यांचे सगळे या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, पाटील दादा माझी शेती या चॅनलला लाईक करा. आणि पुढे पाहूया आपण आता कृषी यांत्रिकीकरणच्या, आता कृषीचे जे पुढचे प्रोडक्ट्स आहेत ते पण आपण या स्टॉलमध्ये पाहणार आहोत. आणि लिजेंड इरिगेशनचे हा स्टॉल आहे आणि यामध्ये त्यांनी जे प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत ते या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेले आहेत. हे आहे ट्रान्सवर्ल्ड फर्टिकेम लिमिटेड न्यूट्रीफीड कंपनीचे सर्व प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी प्रदर्शनासाठी यांनी सगळे प्रोडक्ट्स हे ठेवलेले आहेत. सॉइल चार्जर वैदिक टेक्नॉलॉजी यांचा हा स्टॉल आहे आणि या ठिकाणी त्यांनी सगळे प्रोडक्ट्स हे प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत आणि त्यासाठी शेतकरी बंधूंना हे मार्गदर्शन करतायत त्यांचे प्रतिनिधी. आणि पाहू शकता कृष्णावल बायो प्लांट यांचा पण इथं स्टॉल आहे ऑर्गॅनिकसाठी. आणि अगरवूडची झाडे लागवडीनंतर करा, महाराष्ट्रातील एकमेव कंपनी त्यांची, म्हणजे झाडे लागवडसाठी त्यांचं इथं रजिस्ट्रेशन आणि त्यांचे प्रतिनिधी या स्टॉलवरती बसलेले आहेत.
कृषीवल बायोप्लांटेक प्रायव्हेट लिमिटेड. हे आहे Padma Plast drip irrigation system Jalgaon यांचे प्रदर्शनासाठी इथं ठेवलेले आहेत त्यांचे प्रोडक्ट्स आणि त्यांचे सर्व त्यांचे प्रतिनिधी पण ह्या स्टॉलवरती बसलेले आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ यांचे पण प्रतिनिधी या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांचे सगळे प्रोडक्ट्स त्यांनी इथं अवेलेबल करून दिलेले आहेत. त्यामध्ये जे पेस्टिसाइड वगैरे आणि इतर फूड्स प्रोडक्ट्स आहेत ते पण त्यांनी इथं अवेलेबल केलेले आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो,
आपले प्लस टी सर्वांना माझे ट्रेस एलिमेंट असतात त्याच्यात सर्व प्रकारचे मायक्रो वॉटर सोल्युबल आहे, म्हणजे तुम्हाला ॲडिशनल घ्यायची गरज नाही.
फिनोलेक्स ग्रिप्स या ठिकाणी हे प्रोडक्ट्स, स्टार्टर वगैरे हे बघा, कृषीचे सगळे प्रोडक्ट्स इथं त्यांनी अवेलेबल केलेले आहेत. गंगोत्री फार्म अँड नर्सरीचा पण स्टॉल इथं या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेला आहे आणि त्यांचे रोपं वगैरे सगळं इथं अवेलेबल करून दिलेले आहे. <clears throat> पाहू शकता शेतकरी बंधूंनो, आता हे पुढचा जो स्टॉल आहे तो महावीरा कंपनीचा आहे आणि त्यामध्ये त्यांनी त्यांचे प्रोडक्ट्स, नमस्कार नमस्कार, त्यांचे प्रोडक्ट्स हे या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत आणि सगळे प्रोडक्ट्स त्यांनी इथं प्रदर्शनासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत.
माझा नंबर घ्या ना, मी इथं राहतो. माझा नंबर राहू द्या.
नमस्कार.
नमस्कार.
ब्लॉकर आहेत का?
सगळे सगळे प्रोडक्ट्स त्यांनी या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत आणि पाहू शकता शेतकरी बंधूंनो.
आमचे कॅटल फीडचे प्रोडक्ट आहे सर्व काही.
सर, कुठलं प्रोडक्ट्स आहे हे?
हे आपलं म्हशीचं प्रोडक्ट आहे कॅटल फीडचं.
पशु? बरं
याच्याने 2 लिटर दूध वाढतं, फॅट वगैरे चांगली वाढते आणि त्यानंतर याचं म्हशीला माज वगैरे टायमावर येतो आणि त्यांची हेल्थ वगैरे एकदम चांगली राहते.
बरं बरं बरं.
म्हणजे सर्व काही एकदम व्यवस्थित राहतं म्हशीसाठी. माझं तरी म्हणणं आहे की इतर खाद्य खाण्यापेक्षा तुम्ही कांडी एकदा खाऊ घाला न्यूट्रिएट कंपनीची, तुम्हाला रिझल्ट 1001% भेटेल.
तर पाहून घ्या शेतकरी बंधूंनो, कुठल्या कंपनी आपलं जे RMP sale कंपनीचे न्यूट्री हर्ट म्हणून हे प्रोडक्ट्स आहे आणि खूप छान असं हे प्रोडक्ट यांनी अवेलेबल केलं आहे इथे प्रदर्शनामध्ये.
धन्यवाद. RMPCL company.
तर पुढचा राम बायोटेकचा जो हा स्टॉल आहे आणि यावरती सगळे त्यांचे अवेलेबल करून दिलेले आहेत. पुढचा नटराज पॉलिमर्स म्हणून हा जो त्यांचा स्टॉल आहे आणि या ठिकाणी त्यांनी हे मल्चिंगचे जे आहे ते प्रोडक्ट्स त्यांनी अवेलेबल इथं प्रदर्शनासाठी अवेलेबल केलेले आहेत.
कोणाकडे रोपण होत नाही.
हे आहे डॉल्फिन इरिगेशन. त्यांचे काही प्रोडक्शन्स या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये पाहू शकता तुम्ही सगळे प्रोडक्ट्स त्यांनी अवेलेबल केलेले आहेत प्रदर्शनासाठी. त्यांचे प्रतिनिधी पण तिथं उपलब्ध आहेत. आणि हे आहे ऊर्जा इंडस्ट्रीजचे हे पण प्रोडक्ट्स त्यांनी इथं या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो. ही आहे सीतामाई नर्सरी. यांचे पण प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनासाठी अवेलेबल केलेले आहेत आणि पाहू शकता. पुढचा स्टॉल आहे सिडनी. या ठिकाणी त्यांचे सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेले आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो. संकल्प एंटरप्राइजेस शहादा त्यांचे पण इथं काही सगळे प्रोडक्ट्स त्यांनी प्रदर्शनासाठी अवेलेबल केलेले आहेत. नमस्कार सर. हे कॅनबायोसिस कंपनीचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांच्या कंपनीचे सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी स्टॉलवर अवेलेबल केलेले आहेत. आणि डॉक्टर वैभव सर पण इथं आहेत आणि ते काही मीटिंगमध्ये त्यांचं हे ताबा व्हायटरमोन खूप मोठं प्रोडक्ट्स आहे आणि ते शेतकरी बंधूंचं एकदम आवडतं प्रोडक्ट आहे. खूप चांगलं प्रोडक्ट हे आहे. आणि त्यानंतर हे सगळे प्रोडक्ट्स can Biosys या कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत. या ठिकाणी शेतकरी बंधूंनो, हा स्टॉल can Biosys कंपनीचा आहे आणि सगळे प्रोडक्ट्स त्यांनी ठेवलेले आहेत. पुढचा स्टॉल आहे मॉसिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. त्यांचे पण इथं काही प्रोडक्ट्स आहेत. त्यांनी पण प्रोडक्ट्स इथं स्टॉलवरती प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर RM ठिबक त्यांचे पण इथं प्रोडक्ट प्रदर्शनासाठी या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यांचे सगळे काही प्रोडक्ट्स आणि त्यांचे प्रतिनिधी पण या स्टॉलवरती आहेत. आणि हे प्रोडक्ट्स हे पाहू शकता केवढं मोठं फिल्टर आणि या फिल्टर हे RM ड्रिपचं आहे. पायल इरिगेशनचं पण स्टॉल या ठिकाणी आहे आणि त्यांचे प्रोडक्ट्स सर्व प्रदर्शनासाठी या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यांचं मल्चिंग पेपर वगैरे सगळं पासून तर सगळे पाईपलाईनचे साहित्य वगैरे, फिल्टर्स आणि नळी हे करण्याचे सगळे यंत्र वगैरे. आणि पुढचा स्टॉल आहे SR इंडस्ट्रीजचा आणि त्यांचे पण सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. त्यांचे प्रतिनिधी पण या स्टॉलवरती आहेत. देवी क्रॉप सायन्स त्यांचे पण प्रोडक्ट्स या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. त्यांचे प्रतिनिधी पण या स्टॉलवरती आहेत. शेतकरी बंधूंनो, शास्त्रम ॲग्री व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेडचा पण स्टॉल या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचे प्रतिनिधी पण त्या ठिकाणी स्टॉलवरती बसलेले आहेत. हे आहे धानुका अनंत इरिगेशन चे पण सगळे फिल्टर्स वगैरे सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत त्यांचे प्रतिनिधी. आणि कृषी रसायने आवृत्ती 2020च्या नंतरची सगळी आवृत्ती या ठिकाणी यांनी दिलेली आहे. आणि या ठिकाणी सगळे बुक्सचा जो स्टॉल आहे या ठिकाणी लावलेला आहे आणि सगळे काही तुम्हाला पाहिजे असतील ते बुक्स या ठिकाणी त्यांनी स्टॉलवरती अवेलेबल करून दिलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, हा आहे कृषीटेकचा स्टॉल आणि यावरती सगळे त्यांचे प्रोडक्ट्स आणि प्रोडक्ट्स पाहू शकता शेतकरी बंधूंनो. सगळे कृषीटेकचे हे प्रोडक्ट्स आहेत आणि प्रोडक्ट्स आणि त्यांचे प्रतिनिधी पण या ठिकाणी आहेत. आणि पाहू शकता शेतकरी बंधूंनो, सगळे त्यांचे हे बघा, शेतकऱ्यांनी प्रयोग केलेले सगळे हे पीक त्यांचे. शेतकरी श्री भगवान गिरासे सध्याचे शेतकरी, त्यांनी त्यांच्या शेतात ही केळी उत्पादित केलेली आहे. हे आपण सकाळी व्हिडिओ पाहिला होता आणि तयार केला होता सायझर, त्यांच्या सायझरचा आपण व्हिडिओ पण बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती सकाळी. तो व्हिडिओ पण आपण चॅनलवरती अपलोड करणार आहोत. हे सायझर कृषीटेकचं हे सायझर आहे. कशा प्रकारे ते सायझर काम करतं ते त्यांनी इथं प्रदर्शनासाठी ठेवलेले आहे. हे केळी पाहू शकता शेतकरी बंधूंनो, सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी ठेवलेले आहेत. हे फार्मर आहेत आणि त्यांचे अनुभव सांगू शकतील ते कृषीटेकचे उत्पादन आणि सायझर जे आहेत त्यांनी त्यांच्या शेतात वापरले. सर नमस्कार, काय नाव सर आपलं?
नमस्कार. मितुल सखाराम पाटील.
गाव कोणतं सर आपलं?
भादा. भादा भादा.
भादा. तर तुम्ही सायझर वापरलेलं आहे सर कृषीटेकचं, तर काय अनुभव आहेत शेतकरी?
हा, वापरलाय.
आता आपला ब्लॉग म्हणजे पूर्ण व्हिडिओ चालू आहे खूप पूर्ण ॲग्रो कृषी प्रदर्शनाचा, आणि त्यामध्ये काय अनुभव आहेत शेतकऱ्यांना, काय सांगू शकाल तुम्ही?
रिझल्ट चांगला आहे त्याचा. हं. नाही, रिझल्ट चांगला मिळाला आहे मला.
बरं, कसं काय फुगवण कोणत्या पिकाला वापरलंय तुम्ही?
हं. केळीला.
केळीला.
हां.
हा तुमचाच केळी आहे का सर?
नाही नाही नाही, माझा दुसरा आहे.
बरं बरं, ठीक आहे. तर खूप छान असं प्रोडक्ट आहे असं तुम्ही म्हणताय.
हो हो.
तर पाहू शकता शेतकरी बंधूंनो, कृषीटेकचं हे जे सायझर आहे आपल्या डायरेक्ट स्टॉलवरच येऊन आता स्वतः शेतकरी.
सोडल्यानंतर न वजनामध्ये
सर, सायझर सोडून काय तुम्हाला?
साईजर सोडून केळीला चकाकी आली.
बर.
त्याचं वाढ झाली.
बर.
फळाची गरमध्ये आणि शायनिंग आहे.
बर. बर. तर पाहू शकता शेतकरी बंधूंनो, स्वतः शेतकरी यांनी या मुलाखतीत सांगितलेलं आहे आणि त्यांचे अनुभव देखील आपल्याला त्यांनी सांगितले आहेत. तर ठीक आहे, धन्यवाद सर.